माझं क्रीम माझं क्रीम पण दे. हे.
Welcome back to new vlog मित्रांनो. जसं की तुम्हाला काल सांगितलं मागच्या व्लॉग मध्ये की आपण आज गाडी सर्व्हिसिंग. हा हे मध्ये मध्ये किती येत आहे, किती मध्ये मध्ये येतं तू तुझा तुझ्या तुझ्या एक वेगळं चॅनल बनवायचं का?
हा.
Vlog channel, Kittu's vlog.
Vlog channel. चित्तूस vlog.
Yes, Kittu's vlog करू पण. तर हा, तो काल सांगितलं तशाप्रमाणे मित्रांनो, आज निवांत उठलोय. वाजले किती माहिती का? साडे दहा वाजले ते. साडे दहा वाजल्यापासून आता आवरलं वगैरे झालेलं आहे. तर ते झालं आणि आता चाललोय आम्ही गाडी सर्व्हिसिंग करायला. गाडीचं सर्व्हिसिंग करून घेणं गरजेचं होतं मला आज, त्यामुळे आज गाडी सर्व्हिसिंग करून घेणार आहे शनिवार असल्या कारणानं. पण डायरेक्टली जाणार नाही, बघू आपल्याला जाता जाता जेवढं भाडं होतं, जेवढं ट्रिप बसेल, फक्त आपल्याला त्या साईडला घ्यायचं, आपल्याला जायचं कोंढव्याच्या साईडला, तर त्या साईडला जायचं, तिकडे जाता जाता बघूयात. ठीक आहे. काय नऊ वाजले, नऊ वाजता गेलं ना, नऊ वाजता काहीतरी लाईट गेलेली आहे. तर आज बघू शकता आमचं देवारा पण लाईट नाही आहे, काय नाही. आणि हे टॉर्च लावून, बॅटरीचं टॉर्च लावून पूजा चालू आहे. तर स्वयंपाक मी उशीर न उठलो तर स्वयंपाक नाही, काय नाही, काय नाही, काही नसतं, आहे का नाही?
बनवलं की.
बनवलं स्वयंपाक?
सगळं रेडी आहे, डब्बा बिब्बा सगळं रेडी आहे.
डब्बा काय रेडी आहे? डबा काय, कुठे डबा? आज माझा डबा नाही आहे.
तुम्ही फक्त खाऊन जाणार आहे का?
हा, तुम्ही कधी बसून म्हणा लागले तुम्ही तुम्ही आम्हाला कधी बसेल, तुम्ही कधी बसेल?
मग आहे सगळं.
रियालिटी दाखवायची, रियालिटी, रियालिटी जे काय असेल रियालिटी. ए कोणाचा हॅपी बर्थडे करतो आता? माझ्या रियालिटी मुळे माझ्या इन्स्टाला आज मस्त फॉलोअर्स वाढू लागलेत मित्रांनो. तर म्हणून त्यापासूनच मी आता ब्लॉग चॅनल चालू केलं, कारण त्यामध्ये एक एक सात सात सेकंदाचा व्हिडिओ बनवत होता. त्यामुळं आता म्हणलं आजचं पूर्ण अख्खा दिवस आपलं रिक्षा रिक्षाचा धंदा कसा असतो, काय असतो, काय नाही, ते सगळं दाखवायचं हो हाय का? ए हो गो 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 कूलर मध्ये कसं कचरा टाकतोय ह्यो, कसं कचरा नाही होणार याने, हे लय आवली पेर हे. चला लगेच आवरून घेतो, मग बाहेर घेऊ आता. लय झाला आता घरातला आपलं ब्लॉग, आता बाहेर जाऊया. चला दे चल लवकर लवकर चल. नको प्रिय ते तसं अहो ते सगळं तिथलं काढतोय आणि तिथं नेऊन टाकायला लागलं ते.
तर मित्रांनो, एक घरापासून ॲमेनोराचं भेटलं होतं. ॲमेनोराचं म्हणजे भाडं घेऊन आलोय तेवढंच तिथलं इथपर्यंत. एमटी नाही जायचं आपलं तिथपर्यंत, कोंढव्यापर्यंत जायचं. एमटी नाही जायचं तर इथून जवळपास घेत घेत जायचं आपण. तसं करत आपलं थोडं गॅस पण निघतो, सीएनजी पण निघतो. बघू शकता ॲमेनोरा आपला कसं आहे. तर असं घेऊन आपण निघणार आहे. ठीक आहे, असंच आपण पहिलं तिथे जाऊया. इथून आता कसं ट्रिप भेटते त्या हिशोबावरती चालू राहणार आहे आपला. ठीक आहे, आणि आता ट्रिप घ्यायच्या आधी आधी आपल्याला इंस्टाग्रामवर आपला फॉलोअर भेटला, आपला फॅन भेटला, आपला त्याला काय भाऊ म्हणा, बंधू म्हणा, कोणी असं आपला चाहता आपल्या रील्स बघत होता तो बघितला. तुम्हालाही अं, माझ्या रील्स म्हणजे माझ्या इंस्टाला पाहिजे असेल तर मेन्शन I D mention करतो, जाऊन फॉलो करा आणि चेक करा आपले कसे व्ह्यू असतात, कसे आहेत फॉलोअर्स कसे आहेत, ते तुम्हाला समजून जाईल. ठीक आहे मित्रांनो, आता फायनली मी पोहोचलोय सर्व्हिसिंगला. इथे पार्ट भेटतात. आपली गाडी ही आपले सर्व्हिस मॅनेजर आमचे, तर लगेचच आता सर्व्हिसिंग करून घेतोय मी. ठीक आहे, गाडी लावली, लवकरात लवकर सर्व्हिसिंग व्हायला पाहिजे भाऊ. होत आहे ना लवकर सर्व्हिसिंग? हा भाऊ, करणार ना लवकर सर्व्हिसिंग? नक्की.
Urgent service.
Urgent service आहे आपल्याला, आपल्याला एक स्पेशल सर्व्हिस आहे आपल्याला, आहे ना का नाही? <laughs> चला लवकर. नमस्कार हो, नमस्कार. काय म्हणताय?
बरं, आनंद.
हा? आली मी आपली गाडी, मग काय.
आली का?
हा. काय काय झालं माऊली आपल्या गाड्याला? इन्व्हर्टरचं काय झालंय सांगा हो, आम्हाला पण कळू दे काय काय असतंय. तो थुकून या की, थुकून या थोडस. आईला सगळं मटेरियल घेतलेलं आपण, प्रॉपर टीव्हीएस घालतोय आपण, ऑइल जेन्युइन पार्ट वापरतो आपण सगळं. काय काय झालं आपल्या गाडीला? काय प्रॉब्लेम झालाय?
कार्पोरेटर बंद पडत होती.
हा,
कार्पोरेटर बंद पडते.
कार्बोरेटरचं का? कशामुळं?
प्लग पिन खराब झाली की होते.
नाही ते सीएनजी पेट्रोल त्याच्यात काय पेट्रोल वापरायलाच पाहिजे ना कंटिन्यू थोडं तर.
कंटिन्यू.
सकाळ सकाळ तरी का होईना चालू करताना एकान दोन किलोमीटर रनिंग करायलाच पाहिजे रोज, हा ना?
सकाळ सकाळ.
तर आता सर्व्हिसिंग झालेली आहे सगळ्या गोष्टी. ट्रायल मारायला लागलो आपण आता. आपली गाडीला पिकअप कशी आहे कशी नाही ते सगळं तो एक ट्रायल मारू लागलोय. बरोबर एक तास गेला मित्रांनो, एक एक दीड तास गेला, सगळं ओके झालं. हॉर्न पण वेगळं झालेलं होतं थोडंसं, हॉर्न पण चेक करून घेतलं कारण हॉर्न वाजत नव्हतं, थोडं वायरिंग लूज कॉन्टॅक्ट होतं, तर हॉर्न पण करून घेतलं. आता एकदम ठणठणीत झाली गाडी आता आपली. ठीक आहे, आता फुल जोरात चालली आपली पिकअप पिकअप जबरदस्त आलेला आहे. चिकन वड रे पाचशे. सर्व्हिसिंग चालू आपले, वॉशिंग चालू आहे, सगळं काम झालेलं आहे. आता ट्रायल पण झालंय, वॉशिंग चालू आहे आपले. मस्त आता वॉशिंग करून घेणार आहे. तर मित्रांनो आपली गाडी तयार झालेली आहे आता.
आमचा पण घ्या ना राव, असं असतं ऐका.
हो का, पूर्ण क्लीन होऊन आपलं रेडी झालेली आहे, पूर्ण तयार रेडी झालेली आहे. आता फक्त आता जायचं आहे धंद्याला आपल्याला. बघू आताच घरी जास्त किती धंदा होतोय काय होतंय. बोला.
काय आता झाली ना गाडी तुमची मस्त व्यवस्थित झाली ना? काय प्रॉब्लेम आहे का?
काय नाही काय नाही, आपल्या इथं विश्वास आपल्या इथं.
काय ना, असाच विश्वास राहू द्या आमच्या बरोबर.
हा मग आपण कुठून येतोय? मांजरीतून इथं कोंढव्यात येतो. मला तर काय चुकी आहे का? या आपलं काय ते मजा काय वय.
ठीक आहे ठीक आहे, तुमचा विश्वास आमच्यावर असंच राहू द्या, आम्ही असंच चांगलं काम.
हा, मग असणार ना राव, असणार ना, असं का बोलताय राव? तिथून एवढं लांबून येतो मला तर का मजा काय व्हायचं नाही. तिथं दोन तीन आहे, ती दोन आहे ती शेवळवाडीला पण आहे.
हा मांजरी. हा
जात नाही मी, इकडे येतो. तुमच्यावर विश्वास आहे म्हणून एवढं कटकटाक करून देताय म्हणून तर इकडे येतो राव आम्ही. चला मित्रांनो, आता आपली तयार झालेली आहे. बिल करतो, बिल किती झालं बघू आपण. ओ शेट, बिल किती झालं आमचं? हा
हो, आपली लिंक कुठली आहे? कुठला लिंक आहे? व्हॉट्सअप
YouTube
काय नाव आहे?
it's Gani, it's Gani forty two one zero.
S X यांनी आहे आपला व्हिडिओ माहिती नाही.
<laughs> Bill किती झालं? साकण वगैरे आहे का नाही औषध?
असणार ना.
आहे ना बिल आमचं
एक हजार सत्तावीस बिल आहे.
एक हजार सत्तावीस. डिस्काउंट आम्हाला किती देणार आहे? तर आपण आता बिल करणार आहे. टोटल किती झालं बिल मग आपलं?
हो बिल बताव.
हा nine two four nine two four नऊशे चोवीस रुपये आपल्याला डिस्काउंट मिळून भेटलेला आहे.
Nine two four.
आपल्याला खूप सहकार्य करतात इथे माहिती आहे का, म्हणून आपण एवढं लांबून येतो भाऊ.
हे डन. ओके, चला, धन्यवाद. धन्यवाद तुम्हाला पण. चला, आता भेटू नेक्स्ट कुठं. आता धंदा इथून इथूनच सुरुवात करायचा आपल्याला. आता इथूनच ऑनलाईन टाकायचं आणि इथूनच निघायचं आता आपल्याला. तर मित्रांनो, आता आलोय, तर चारशे ते पाचशे रुपये धंदा करून आलो. तर पाऊस कंटिन्यू चालू झालेला आपल्या. तर ठीक आहे, असं होता आपला आजचा गाडी सर्व्हिसिंगचा दिवस. पूर्ण दिवस ह्याच्यातच गेला आपलं. तर अं, काय बोलू, चॅनल सबस्क्राईब करा. काही माहिती तुम्हाला आवडलं असेल आजचं, काय काय कसं कसं झालं माझं, काही कमी राहिलं असेल तर मला कमेंट करून सांगा. भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद, सबस्क्राईब करा. Bye, good night.